नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कुकरमध्ये झटपट पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बासमती तांदूळ एक तास भिजवून घेतलेला आहे, हिरवा वाटाणा, फ्लावर, गाजर, बटाटा, उभा चिरलेला लांब कांदा, अख्खा गरम मसाला, जिरं, तेजपत्ता, थोडेसे काजू. इथे मी धने जिरे पावडर आणि गरम मसाला हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्यामध्ये थोडंसं वाटण टाकणार आहे, पेस्ट. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी घेतलेलं आहे हिरवी कोथिंबीर, अद्रक, कढीपत्ता, लसूण, थोडंसं ओलं खोबरं आणि आपल्या मिरच्या, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना मी आपलं वाटण वाटून घेते. आता इथे वाटणासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर, मिरची, अद्रक, कढीपत्ता, लसूण आणि खोबरं. आता हे बारीक वाटून घेणार आहे. आता इथे मी कुकरमध्ये तेल गरम करत ठेवते. ते मी तीन ते चार पळ्या तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं का मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे जिरं, अख्खा गरम मसाला आणि तेजपत्ता. कांदा, चवीनुसार मीठ, कांदा चांगला शिजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी पेस्ट टाकलेली आहे. आता टाकणार आहे धनिया पावडर आणि आपला गरम मसाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी आपल्या भाज्या घेतलेल्या आहेत सगळ्या धुवून, त्या टाकते.
भाज्या चांगल्या एकत्र शिजवून घ्यायच्या आपल्या वाटणामध्ये. आता ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपले थोडेसे काजू. जर तुम्हाला मिरची टाकायची असेल जास्त तर तुम्ही टाकू शकता. मी वाटणामध्येच दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे मी अशी मिरची नाही टाकायची. आता टाकणार आहे आपला राईस. संपूर्ण मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी पान पाणी ॲड करणार आहे. हे पहा, अंदाजानुसार मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर झाकण देऊन आपण तीन शिट्ट्या घेणार आहोत. आता एक सात ते आठ मिनिटांनंतर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता एक सात ते आठ मिनिटांनंतर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला झटपट पुलाव रेडी आहे. हे पहा, अशा प्रकारे तयार आहे आपला झटपट कुकरमधला पुलाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.